महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची, साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
शिरोळ विधानसभेचे अपक्ष उमेदवार राहुल कांबळे यांना उदगावमधून मुस्लिम समाजाचा छुपा पाठिंबा. शिरोळ विधानसभेचे अपक्ष उमेदवार राहुल कांबळे यांना उदगाव गावातून मुस्लिम समाजाने छुपा पाठिंबा दिला व आमच्या गावातून पेट्रोल पंप या चिन्हाला जास्तीत जास्त मतदान होणार अशी ग्वाही दिली. शिरोळ मतदारसंघातून राहुल कांबळे मुस्लिम समाजातून उत्कृष्ट उत्कृष्ट प्रतिसाद मिळत असलेले दिसून येत आहे. राहुल कांबळे यांनी घरोघरी छोटी छोटी सभा घेऊन प्रस्थापितांचे बोंगळ कारभार व आपल्या समाजाचा कशाप्रकारे उपयोग करून घेतला जातो व विकास कामाच्या नावाखाली केवळ लूट चाललेली असल्याचे स्पष्ट केले. त्यामुळे आपले अस्तित्व आल्या आल्या आल्याच दाखवावे लागेल असे राहुल कांबळे यांनी उदगाव गावातील नागरिकांना पटवून दिल्यानंतर उदगाव गावातील मुस्लिम समाजाने राहुल कांबळे यांना "तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" या शब्दात राहुल कांबळे यांना छुपा पाठिंबा दिल्याचे आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.